शिवरायांचा छावा या चित्रपटाचं आणखी एक धमाकेदार टीजर आउट झालेला आहे.
परम प्रतापी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र संभाजी चे राज्य अहत तंजावर ते तहत पेशावर करू. हर हर
जे टीजर पाहून खरंच अंगावर काटा आला. चला तर मग पाहूयात की या टीजरमध्ये नेमकं काय दाखवलेलं आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. टीजरच्या सुरुवातीलाच आपल्याला श्री रायगडाचं दर्शन होते आणि समोरच्या सीनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज शंभूराजांना विचारत असतात की तुम्हाला सिंहासन कसं वाटते? त्यावर शंभूराजे उत्तर देतात की आबासाहेब, हे सिंहासन पाहून कोणाचीही मान अदबीनं झुकेल. समोरच्या सीनमध्ये आपण पाहतो की शंभूराजे सिंहासनाकडे जात असतात आणि बॅकग्राऊंडला छत्रपती शिवाजी महाराजांचे शब्द असतात की शंभूबाळ, हे सिंहासन तुमच्या आधी रयतेचं आहे. त्यानंतर शंभूराजे सिंहासनावर विराजमान होतात आणि बोलतात.
राज्य अहत तंजावर ते तहत पेशावर करू.
त्यानंतरच्या नेक्स्ट सीनमध्ये शंभूराजे आपल्याला एका मोहिमेवर दिसतात, जिथे त्यांना एक हाशम विचारतो की कोण हो तुम? त्यावर शंभूराजांचं उत्तर असते महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी. त्यानंतर आणखी एक सीन आहे जेव्हा शंभूराजे एक लढाई लढत आहेत. तो एक सीन या पूर्ण टीजरमधला एक बेस्ट सीन होता आणि त्यासोबतच हा एक धमाकेदार टीजर संपतो. तुम्हाला हा टीजर कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय भवानी, जय शिवराय.